नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, अटल बांधकाम कामगार आवास योजनेची महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि आता जागा खरेदीसाठी गव्हर्नमेंटकडून मिळणार रुपये 1 लाख. तर नेमकी संपूर्ण माहिती काय आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेचा फायदा घेता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती इन्फॉर्मेशन. तर बघा, या ठिकाणी म्हटलं मित्रांनो, अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी 1 लाख रुपये अर्थसहाय्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डिक्लेअर केलेलं आहे. तर नेमकी सविस्तर बातमी काय आहे ते बघूया आपण खाली. तर बघा मित्रांनो, 9 सप्टेंबर बांधकाम कामगार मंडळामार्फत बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवण्यात येतात. अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत स्वतःची जागा नसलेल्या कामगारांना जागा खरेदीसाठी 50,000 रुपयाचे अर्थसहाय्य देण्यात येते. यामध्ये दुपटीने वाढ करून हे अर्थसहाय्य 1 लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. आमदार चंद्रशेखर बावनकुळे व आमदार आशिष जयस्वाल यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी विविध विषयांचा आढावा घेतला व यामध्ये ही माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला दिसून येईल या ठिकाणी की अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी याच्या अगोदर 50,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य देण्यात येत होतं, परंतु आता मात्र त्यामध्ये दुपटीनं वाढ करण्यात आलेली असून आता जागा खरेदीसाठी 1 लाख रुपयाचं अर्थसहाय्य देण्यात येईल असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डिक्लेअर केलेलं आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.